उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडे केली भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांची तक्रार. रवींद्र चव्हाणांमुळे महायुतीमध्ये वाद होत असल्याचा शिंदेंनी केला दावा, सूत्रांची माहिती. बिहार निवडणुकीतील विजयाचं अभिनंदन करण्यासाठी अमित शहांना भेटल्याचं एकनाथ शिंदेंनी केलं स्पष्ट. मी रडणारा नाही, लढणारा कार्यकर्ता असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं विधान. मनसे शिवसेना उबाठा जागा वाटपाची बोलणी एक पाऊल पुढे सरकल्याची माहिती. मनसेकडून काही विधानसभा क्षेत्रात पन्नास पन्नासचा फॉर्म्युला. माहीम, वरळी, शिवडी, भांडूप, विक्रोळी आणि मागाठाणेत निम्म्या जागा मागण्याची शक्यता. महाविकास आघाडीची आज होणारी बैठक रद्द. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर होणार होती महाविकास आघाडीची ही समन्वय बैठक. कागल नगरपालिका निवडणुकीची रंगत आणखी वाढली. शिवसेनेच्या उमेदवारांना अज्ञात स्थळी हलवण्यात आलं. कुणीही उमेदवारांना अर्ज मागे घेऊ नये यासाठी खबरदारी. माळेगाव नगरपंचायत निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये शरद पवारांच्या पक्षाच्या शहराध्यक्षाला मारहाण, जखमी नितीन तावरेंवर उपचार सुरू. मारहाणीचं कारण अद्याप अस्पष्ट. मुरलीधर मोहोळ यांनी घेतली केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट. पुण्यातील नवले पूल परिसरातील अपघात रोखण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना राबवण्यात याव्यात अशी करण्यात आली चर्चा. नाशिकमध्ये अत्याचाराचा गुन्हा दाखल झालेल्या भोंदूबाबाचा जुना व्हिडिओ व्हायरल. काही तरुणांकडून भोंदूबाबाला मारहाण करतानाचा हा व्हिडिओ. पुणे शहरातील बहुतांश भागाचा पाणी पुरवठा आज बंद. खडकवासला ते पर्वती जलशुद्धीकरण केंद्रादरम्यान महत्त्वाच्या कामासाठी संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा राहणार बंद. पुणे शहरातील बहुतांश भागाचा पाणी पुरवठा आज बंद. खडकवासला ते पर्वती जलशुद्धीकरण केंद्रादरम्यान महत्त्वाच्या कामासाठी संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा राहणार बंद.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.